ठाकरेंच्या निवासस्थानी मातोश्रीवर ड्रोनद्वारे नजर ठेवण्याचा प्रयत्न झाल्याचा प्रकार घडलेला आहे आणि वांद्रेमधील ठाकरेंच्या निवासस्थानी दोन ड्रोनच्या घिरट्या सुद्धा पाहायला मिळाल्या. दोन ड्रोन मातोश्रीभोवती घिरट्या घालत असल्यानं सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहे. आणि याच ड्रोन फिरण्याची, ड्रोनच्या घिरट्यांची दृश्य आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय. दोन ड्रोन मातोश्रीभोवती घिरट्या घालत असल्याचं समोर आलेलं आहे आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा समोर आल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे या निमित्तानं मातोश्रीवर नेमकं डोकावतंय कोण असा प्रश्न उपस्थित राहतोय. ड्रोनद्वारे नजर ठेवण्याचा प्रयत्न कोण करतंय हा सुद्धा सवाल उपस्थित करण्यात आलाय. ठाकरेंच्या निवासस्थानी मातोश्रीवर ड्रोनद्वारे नजर ठेवण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि या संदर्भात आणखी माहिती जाणून घ्यायला आमचे प्रतिनिधी पद्मेश आपल्यासोबत आहेत. पद्मेश, तपास कुठपर्यंत आलेला आहे? पोलिसांकडून काही कळू शकलेलं आहे का? हे ड्रोन कोण उडवत होता?
श्रद्धा, ठाकरेंच्या शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं जे दुसरं निवासस्थान आहे म्हणजेच मातोश्री 2 याच्या बॅक साईडला जो बीकेसीचा रस्ता आहे तिथे ड्रोन फिरत असल्याचं सकाळी जी सुरक्षा रक्षक आहेत त्यांच्या निदर्शनास आलं. त्यांनी ताबडतोब या संदर्भातचा जो व्हिडिओ आहे तो काढला आणि तो आपल्याला प्रसार माध्यमांना दिला. आणि त्याचप्रमाणे आपण पाहिलं तर कुठेतरी ठाकरेंच्या सेनेचा जो घर आहे मातोश्री त्याची जी सुरक्षा व्यवस्था आहे कुठे कॉम्प्रोमाइज होते का आता, असा प्रश्नचिन्ह उभा राहिलेला आहे. कारण हे जे हाय प्रोफाईल लोक असतात त्यांच्या घरी मोठी सुरक्षा व्यवस्था असते आणि अशा ठिकाणी ड्रोन उडवणं कुठेतरी बंधन असतं त्याला, किंवा मुंबईमध्ये आपण पाहिलं तर ड्रोन उडवायला पोलीस परमिशन लागते. त्यामुळे असे हाय प्रोफाईल लोकांच्या घराच्या बाजूला ड्रोन उडत असतील तर सध्या त्यांच्या घरावरती सुरक्षेवरती प्रश्नचिन्ह आता उपस्थित केलं जाते. आणि मोठ्या प्रमाणात आता आपण पाहिलं तर या संदर्भात आता सध्या तरी खेरवाडी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल झालेली नाहीये, पण मातोश्री आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून लवकरात लवकर पोलीस तक्रार देखील दाखल होईल अशी आपल्याला सूत्रांकडून माहिती मिळते. श्रद्धा,
अच्छा, हा जो परिसर होता नो फ्लाय झोन म्हणजे नियमांचं उल्लंघन झालेलं आहे का, किंवा मातोश्री हा नो फ्लाय झोन अंतर्गत येतो अशी काही माहिती आहे?
नक्कीच आपण पाहिलं तर ड्रोन जर तुम्हाला उडवायचं असेल तर त्यासाठी पोलीस परमिशन लागते. पोलिसांच्या निदर्शनाखालीच तुम्हाला कुठेही मुंबईमध्ये कुठेही ड्रोन उडवावे लागतात. कारण आपण पाहिलं की सुरक्षेच्या कारणास्तव जेव्हा कुठेतरी कुठेही आपल्याला ड्रोन उडवायचं असेल तर पोलिसांची परमिशन घ्यावीच लागते, नाहीतर तुम्हाला त्याबद्दल तुमचा गुन्हा देखील दाखल होऊ शकतो, असा नियम सध्या आहे.
बरं पद्मेश, ही जी घटना घडलेली आहे या घटनेनंतर मातोश्रीच्या सुरक्षेमध्ये काही बदल केले गेलेत का?
नक्कीच श्रद्धा, आपण पाहिलं तर मातोश्रीचा जो मेन एंट्रन्स आहे तिथे मोठ्या प्रमाणात पोलीस व्यवस्था असते आणि जेव्हा आपण कलानगरच्या ज्या कॉलनी आहे त्यामध्ये आतमध्ये येतो तेव्हा देखील पोलीस व्यवस्था असते. जेव्हा हा ड्रोन तिथे फिरकत होता ताबडतोब जे सुरक्षा रक्षक आहेत ते पलीकडे म्हणजे बीकेच्या साईडला गेले आणि त्यांनी तिकडे आढावा घेतला तर तेव्हा तो ड्रोन नव्हता. त्यामुळे आपण पाहिलं तर अनेक जी सुरक्षा व्यवस्था आहे तिथे आता पोलिसांची अधिकची कुमक देखील आता तिथे डिप्लॉय केलेली आहे. त्याचबरोबर ठाकरेंच्या सेनेकडून काही प्रायव्हेट एजन्सी देखील त्यांची सुरक्षा करत असते, ती देखील आता सतर्क झालेली आहे. त्यामुळे आता हळूहळू मोठ्या प्रमाणात जे पोलीस अधिकारी देखील आता थोड्याच वेळात मातोश्रीवर देखील दाखल होतील आणि जे स्थानिक पोलीस स्टेशन आहे त्याचे देखील अधिकारी आता मातोश्रीवर दाखल झालेत आणि या संदर्भातची आता पुढील चौकशी देखील करण्यात असल्याची आपल्याला पोलिसांनी माहिती दिलेली आहे.
अगदी अगदी. आणि या घटनेसंदर्भात ठाकरे कुटुंबियांकडून काही प्रतिक्रिया आलेली आहे?
नक्कीच अद्याप ठाकरे कुटुंबियाकडून काही प्रतिक्रिया आली नाही, पण आपण पाहिलं तर मातोश्री 1 हे निवासस्थान आहे ते फक्त कार्यालयीन कामासाठी उद्धव ठाकरे त्यांची जी फॅमिली ती यूज करत असते आणि जी मातोश्री 2 आहे ते हे त्यांचं रेसिडेन्शियल आहे. तिथे आपण पाहिलं तर फक्त उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे.
पद्मेश, बातमीवर अपडेट आहे, थोडंसं थांबवते, पुन्हा एकदा तुम्हाला जोडण्याचा प्रयत्न करते. महत्त्वाची अपडेट बीकेसी खेरवाडी परिसरामध्ये आहे. एमएमआरडीए कडून ड्रोन सर्वेक्षण करत असल्याची माहिती सुद्धा समोर आलेली आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी, ड्रोन दिसल्याच्या बातमीवर पोलिसांकडून हे स्पष्टीकरण आलंय. बीकेसी खेरवाडी परिसरामध्ये एमएमआरडीए कडून ड्रोन सर्वेक्षण केलं जात होतं आणि ड्रोन दिसल्याच्या बातमीवर पोलिसांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. परवानगीचे ड्रोन सर्वेक्षण सुरू असल्याचं स्पष्टीकरण सुद्धा पोलिसांकडून आलंय. बीकेसी खेरवाडी परिसरामध्ये एमएमआरडीए कडून हे ड्रोन सर्वेक्षण होत होतं असं स्पष्टीकरण स्वतः पोलिसांनी दिलेलं आहे. आपण यापूर्वी बातमी पाहत होतो की मातोश्री बाहेर ड्रोन दिसलेला होता आणि त्याच बातमीवर पोलिसांनी हे स्पष्टीकरण दिलेलं आहे. हा जो ड्रोन उडत होता, ड्रोन घिरट्या घालत होता, एमएमआरडीएचं काम सुरू होतं आणि त्याचसाठी हे ड्रोनचं सर्वेक्षण सुरू असल्याचं स्पष्टीकरण पोलिसांकडून प्राप्त झालेलं आहे. बीकेसी खेरवाडी परिसरामध्ये एमएमआरडीए कडून ड्रोन सर्वेक्षण होत होतं आणि त्याच पार्श्वभूमीवर मातोश्रीच्या बाहेर सुद्धा हे ड्रोन दिसला आणि त्याचाच व्हिडिओ त्यांच्या सुरक्षा रक्षकांनी काढला आणि जो व्हायरल झालेला आपण सध्या पाहतोय, त्यावरच आता पोलिसांकडून स्पष्टीकरण आलेलं आहे.